नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काल गणेश जयंती, गणेश जयंतीच्या नैवेद्यासाठी ना मी मस्त असे गरमागरम असे उकडीचे मोदक बनवलेले. बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि एकदम वाफाळलेले मस्त गरमागरम असे हे उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. सगळ्यात आधी मी काय केलेलं आहे, गॅसवरती कडे ठेवलेलं आहे, त्यामध्ये ना इथे दीड कप दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये एक अर्धा चमचा तूप टाकायचे आणि दुधाला छान उकळी आली की त्यामध्ये ना मी इथे चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि इथे दीड कप मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ व्यवस्थित दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीने आणि गॅस बंद करून ना प्लेट झाकून ठेवायचे एक पाच मिनटासाठी. तर इथे मी गॅस बंद करते आणि इथे नारळ घेतलेला आहे, नारळ फोडून घ्यायचे आणि आतले जे नारळ आहे ते काढून घ्यायचे आणि मी इथे नारळ ना ते मिक्सरमध्ये मी वाटून घेतलेले लवकर होण्यासाठी. हवं तर तुम्ही किसणीने सुद्धा किसू शकता. तर इथे मी लवकर होण्यासाठी ना मी इथे मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे. तर इथे वाटून झालेलं आहे आणि गॅसवरती ना मी इथे कडे ठेवलेलं आहे. कडेमध्ये ना एक अर्धा चमचा तूप टाकलेला आहे. तुपामध्ये आपल्याला जे किसून मिक्सरमधनं बारीक केलेले जे नारळ आहे, नारळाचं किस, ते मी तुपामध्ये एक दोन ते तीन मिनटासाठी छान परतून घ्यायचे. आणि इथं त्यामध्ये ना मी ते एक अर्धा कप गूळ घेतलेला आहे. गूळसुद्धा मी मिक्सरमधनं फिरून घेतलेला आहे थोडं आणि लवकरात लवकर मिक्स होईल किसलेल्या नारळामध्ये. तर अशा पद्धतीने छान व्यवस्थित मिक्स झालेला आहे. त्यामध्ये वेलची पावडर आणि एक अर्धा चमचा खसखस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे आपलं मोदकाचं सारण बनवून तयार झालेलं आहे. ते ठेवायचे साईडला आणि इथे तांदळाचं पीठसुद्धा छान थंड झालेलं आहे, वाफलेलं आहे. अशा पद्धतीने त्याला छान मऊ करून घ्यायचं आहे. आणि इथं माझ्याजवळ अशा पद्धतीने साचा आहे मोदकाचा, त्यामध्ये तांदळाचं पीठ व्यवस्थित साच्यामध्ये पसरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे खोबऱ्याचं. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. आणि हे मोदकाचे हे जे मोदकाचं साचा आहे ना त्यामध्ये हे मोदकाला छान अशा कळ्या दिसत, खूप सुंदर असे हे मोदक बनवून तयार होतात. तर बघू शकता तुम्ही मस्त असे आपले हे मोदक बनवून तयार झालेले आहेत. बाकीचे पण मी मोदक बनवून घेतलेले आहेत. तर इथं गॅसवरती मी पाणी उकळायला ठेवले होते वाफवण्यासाठी. तर इथं मी केळीचं पानसुद्धा ठेवलेलं आहे, त्यामध्ये हे मोदक तयार झालेले मोदक वाफवण्यासाठी ठेवून द्यायचे आणि वरून थोडंसं मी केशर लावून घेतलेलं आहे, आत अजून जरा छान उठू उठून दिसते त्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही वाफून झालेले आहेत मस्त असे हे आपले गरमागरम मोदक. बघू शकता तुम्ही किती सुंदर असे हे मोदक बनवून तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने हे उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. तर बाप्पासाठी हा उकडीचे मोदकाचा नैवेद्य बनवून तयार झालेला आहे. तर काल मी गणेश जयंतीसाठी ना नैवेद्यासाठी एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवलेला. तर अशा पद्धतीने आपले हे उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. कसा वाटला तुम्हाला ह्या रेसिपीचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.